नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
सगळं आम्ही त्यांना देऊच, त्याच्याबद्दल काही वादच नाहीये. पण वित्तीय केंद्र हे नव्याने आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये उभं करू की जेणेकरून अनेक रोजगाराच्या संध्या उपलब्ध होतील. सुशिक्षित रोज जे आता तरुण रोजगाराविना आहेत, युवती आहेत, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. शहरांमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करत असताना ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक तरुण असे आहेत की जे शिकले सवरलेत पण तिथे नोकरीची संधी नाहीये, म्हणून त्यांना स्थलांतर करावं लागतंय. आपल्याच राज्यातही करावं लागतंय आणि काही ठिकाणी परराज्यात सुद्धा करावं लागतंय. अनेक वेळेला माध्यमातून बातम्या येतात की चांगले सुशिक्षित तरुण, मी तरुण म्हणतो मी त्याच्या त्याच्यामध्ये तरुणी देखील आल्या, देश सोडून पण जात आहेत. तर त्यांना तिथल्या तिथे स्वतःच्या जिल्ह्यातच गावातच रोजगार कसा निर्माण करता येईल याच्यावरती सुद्धा आम्ही अधिक लक्ष देणार आहोत. करोनाचं संकट हाताळत असताना एक गोष्ट प्राधान्याने आढळली ती म्हणजे आपल्या आरोग्य सुविधांमध्ये असलेली उणीव. जिल्हा रुग्णालय जे आहेत त्या जिल्हा रुग्णालयांमध्ये काही ठिकाणी जरूर झाले असतील, पण प्रत्येक जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक जी काही उपकरणं आहेत ती उपकरणं आणून ती सगळी जि जिल्हा रुग्णालयं अद्ययावत करण्यात येतील. ग्रामीण भागामध्ये ज्याला आपण प्राथमिक उपचार केंद्र म्हणतो, माझ्या असं लक्षात आलं की काही प्राथमिक उपचार केंद्रामध्ये ज्याला पी एच सी म्हणतो तिकडे थर्मामीटर्स पण नाही आहेत, नर्सेस नाही आहेत, डॉक्टर्स नाही आहेत. मधल्या काळामध्ये तर आपण पाहिलं असाल की नांदेड, नागपूर, अगदी ठाण्यामध्ये सुद्धा औषधाविना रुग्णांचे मृत्यू झाले. तर अशी कुठेही आम्ही कमतरता ठेवणार नाही. सगळीकडे व्यवस्थित आरोग्य यंत्रणा ही अद्ययावत केली जाईल, राबवली जाईल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या वचननाम्यात आहेच की शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं जाईल. महाराष्ट्रामध्ये आम्ही केवळ कर्जमुक्त करून नाही थांबणार. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर केंद्राच्या माध्यमातून ती यंत्रणा राबवली, कर्जमुक्तीची हे होईलच, पण शेतकऱ्यांना जो पीक विमा मिळतो त्या पीक विम्याचे निकष हे कंपन्यांनी ठरवले आहेत आणि ते निकष एवढे विचित्र आहेत, एक तर नुकसान झालेलं असतं आणि या कंपन्यांच्या वाऱ्या करून शेतकरी थकून जातो आणि नको ती नुकसान भरपाई या पाळी या परिस्थितीत तो येतो. तर हे निकष बदलले जातील आणि शेतकऱ्यांना त्यांची जी काही योग्य ती नुकसान भरपाई भरपाई आहे ती मिळालीच पाहिजे, या याच्यावरती केंद्राचं आणि सरकारचं लक्ष असेल. दुसरी गोष्ट अशी, की सध्या एका योजनेचा गवगवा केला जातो, ती काय सन्मान योजना. शेतकऱ्यांनीच मला ते एक सांगितलं होतं की अहो साहेब, आमच्या अगदी खतं आहेत, बी बियाणं आहेत, इतर जी काही उपकरणं आहेत, अवजारं आहेत, ट्रॅक्टर आहे, वीज पंप आहे, ह्या अनेक गोष्टींवरती जी एस टीच्या माध्यमातून केंद्र सरकार आमच्याकडनं पैसा घेतं आणि आम्हाला फक्त सहा हजार रुपये वर्षाला देतं. तर ही जी काही लूट आहे ती थांबवण्यासाठी आम्ही तर असा विचार करतो आणि तसं त्याच्यासाठी आम्ही आग्रही राहूच की शेतकऱ्याला लागणारी सगळी जी काही अत्यावश्यक गोष्टी आहेत, मग त्याच्यात खतं आली, बी बियाणं आली आणि बाकी काही गोष्टी, हे जी एस टी मुक्त करू. म्हणजे त्याच्यावरती जी एस टी आम्ही लावणार नाही की जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याचं एक खोटं आश्वासन मोदी सरकारने दिलं होतं, उत्पन्न दुप्पट झालंच नाही.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.